गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की एका इमारतीच्या पाईपलाईनमधून आणि आजूबाजूला वापरलेल्या कंडोमचा ढिगारा जमा झालाय. या व्हिडिओसोबत एक खळबळजनक दावा केला जात आहे, तो म्हणजे हा व्हिडिओ दिल्लीतील एका गर्ल्स हॉस्टेलचा आहे. हॉस्टेलमधील मुलींमुळे पाईपलाईनमध्ये इतके कंडोम्स जमा झाले की ती जाम झाली अशी बातमी वेगानं पसरली. या दाव्यामुळे सोशल मीडियावर अनेक चर्चांना तोंड फुटलं आणि अनेकांनी यावर आश्चर्य व्यक्त करत वेगवेगळ्या कमेंट्स केल्या. मुली दिल्लीत अभ्यास करायला जातात की अजून काही, असे प्रश्नही विचारले गेले. त्यामुळे या व्हायरल बातमीमागचं सत्य काय हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा या व्हायरल व्हिडिओचा शोध घेण्यात आला तेव्हा एक वेगळीच माहिती समोर आली. दिल्लीतील असल्याचा दावा करणारा हा व्हिडिओ नवीन नाही आणि तो भारतातीलही नाही. या व्हिडिओच्या मुख्य फ्रेमचा रिव्हर्स इमेज सर्च केला असता हा व्हिडिओ यापूर्वी एका आफ्रिकन चॅनलवर शेअर करण्यात आल्याचं आढळलंय. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर 13 ऑक्टोबरला अपलोड केलेल्या एका व्हिडिओमध्ये एक व्यक्ती स्पष्टपणे इंग्रजीमध्ये बोलताना दिसते. ती व्यक्ती सांगत आहे, हे नायजेरिया आहे, सर्वत्र कंडोम आहेत, पहा सर्वत्र कंडोम आहे. या पडताळणीतून हे स्पष्ट होतंय की सोशल मीडियावर जो व्हिडिओ दिल्लीतील गर्ल्स हॉस्टेलचा म्हणून व्हायरल झाला होता तो खोटा आहे. हा व्हिडिओ नायजेरियातील एका घटनेचा आहे आणि तो आता दिल्लीतील घटनेचा म्हणून चुकीच्या दाव्यानं पसरवला जातो. मंडळी, या व्हायरल झालेल्या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.